नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
Satana आगाराची बस प्रतापपूरहून सटाण्याच्या दिशेने जात असताना खिरमानी फाट्यावर प्रवाशांसाठी उभी केली होती. अचानक बसने पेट घेतल्याने प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला होता. या बसने 35 ते 40 प्रवासी प्रवास करत होते. वेळीच प्रवासी बसखाली उतरल्याने पुढील अनर्थ टळला आहे. सटाणा अग्निशामक दलाकडून आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.